नमस्कार, Kajal's Recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. काही नाश्त्याचे पदार्थ असो वा काही स्नॅक्सचे पदार्थ असो, त्यासोबत मुलांना खायला आवडतो तो म्हणजे टोमॅटो सॉस. पण बाहेरच्या सॉसमध्ये केमिकल आणि प्रिझर्वेटिव्ह वापरून बनवलेले असतात आणि हे त्यांच्या हेल्थसाठी अजिबात चांगलं नाही. यासाठी आज आपण घरच्या घरी टोमॅटो सॉस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. एकदम मस्त तयार होतो आणि बाहेरपेक्षाही चवीला अप्रतिम लागतो. एकदा जरूर करून पहा. रेसिपी संपूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. रेसिपी थोडी जरी आवडली ना तर रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. टोमॅटो सॉस बनवण्यासाठी इथे मी एक किलो tomato घेतलेले आहेत. tomato आपल्याला छान असे लाल झालेले पिकलेले tomato आपल्याला घ्यायचे आहेत. हिरवे tomato आपल्याला इथे वापरायचे नाहीत आणि जास्त पिकलेलेही tomato आपल्याला वापरायचे नाहीत. एकदम दबले जातील असे tomato घ्यायचे नाहीत. व्यवस्थित लाल झालेले आणि पिकलेले tomato आपल्याला घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी छान असे लालसर tomato घेतलेले आहेत. हे tomato आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच कट करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक चिरण्याची गरज नाही. tomato चिरत असताना टोमॅटोचा जो खालचा भाग असतो ना तो काढून टाकायचा, तो घ्यायचा नाही. इथे आता tomato आपला कट करून झालेला आहे. आता आपण सॉस बनवायला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपल्याला हे चिरून घेतलेले tomato घालून घ्यायचे आहेत. त्यासोबत आपल्याला एक कांदा घालायचा आहे. याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा असा मी उभा चिरून घेतलेला आहे. काही खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाल्यामध्ये इथे मी घेतलेले आहे एक वेलची, एक तुकडा दालचिनी, सात ते आठ लवंगा, सात ते आठ काळी मिरी घेतलेली आहे. त्यासोबत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. tomato आपला व्यवस्थित शिजला जावा यासाठी इथे आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला tomato व्यवस्थित शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आधेमध्ये झाकण काढून आपल्याला हे हलवून सुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे tomato एकसारखा शिजला जाईल आणि खाली लागला जाणार नाही. इथे बघा एक दोन मिनिटानंतर मी याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. छान असं टोमॅटोला पाणी सुटलेलं आहे, पण अजून आपला tomato व्यवस्थित शिजलेला नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याच्यावरती परत झाकण ठेवून tomato व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे मी आता परत झाकण ठेवत आहे. अजून थोडा वेळ tomato शिजवून घेऊयात. एक नऊ दहा मिनिटं आपल्याला tomato शिजण्यासाठी लागतात. त्या वेळामध्ये मध्ये मध्ये आपल्याला tomato हलवून घ्यायचा आहे, तसाच ठेवून द्यायचा नाही, झाकण ठेवून मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. इथे आता तुम्ही बघू शकता की tomato छान शिजलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे, अजिबात कडक वगैरे कुठे राहिलेला नाही. अशा पद्धतीने आपल्याला एकदम मऊ असा tomato शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जे खडे मसाले घातलेले आहेत ना ते सगळे खडे मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
इथे मी आता सगळे खडे मसाले काढून घेत आहे. आणि आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे असंच कढईमध्ये आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे हे पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि अर्धे मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. हे आपल्याला दोन बॅचमध्ये करून घ्यावे लागतील, एका बॅचमध्ये सगळे बसणार नाहीत, यासाठी मी दोन बॅचमध्ये करून घेत आहे. हे मिक्सरला बारीक करत असताना याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही घालायचं नाही. पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे गाळूनसुद्धा घ्यायचं आहे. यासाठी मी या भांड्यावरती अशी चाळण ठेवलेली आहे आणि ही टोमॅटो प्युरी आपल्याला गाळून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये ज्या बिया राहिल्या असतील किंवा एखादा जाडसर तुकडा राहिला असेल ना तर तो आपल्याला काढून घेता येईल. यासाठी आपल्याला हे चाळणीवरती घालून असं चाळून घ्यायचं आहे. म्हणजे छान अशी एकदम मऊसूत अशी टोमॅटोची पेस्ट आपल्याला मिळेल. हे आता आपण गाळून घेऊयात आणि उरलेले सुद्धा tomato आपल्याला अशाच पद्धतीने बारीक करून गाळून घ्यायचे आहेत. इथे उरलेल्या टोमॅटोचीही मी प्युरी करून घेतलेली आहे आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित गाळून घेऊयात. यासाठी आहे ना आपल्याला एकदम बारीक अशी चाळणी वापरायची, जेणेकरून टोमॅटोच्या बिया आणि एखादा जाडसर तुकडा जर राहिला असेल ना तर तो वरती शिल्लक राहील. इथे आता तुम्ही बघू शकता की टोमॅटोच्या बिया अशा वरती राहिलेल्या आहेत. या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि खाली आपल्याला एकदम मऊसूत अशी टोमॅटोची प्युरी मिळालेली आहे. आता ही टोमॅटोची प्युरी आपल्याला दुसऱ्या कढईमध्ये काढून घ्यायची आहे. इथे मी दुसऱ्या कढईमध्ये ही टोमॅटोची प्युरी काढून घेतलेली आहे आणि गॅसवरती ठेवलेली आहे. गॅस चालू केलेला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला दीडशे ते दोनशे ग्रॅम आपल्याला साखर घालायची आहे. एक छोटी वाटी भरून साखर तुम्ही घेतली ना तरीही चालेल. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. एक छोटा चमचा इथे मी मीठ घेतलेला आहे आणि हे आता आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. त्याचसोबत इथे आपल्याला दोन चमचे विनेगरसुद्धा घालायचं आहे, व्हाईट विनेगर. आणि हे आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये असणारा जो पाण्याचा अंश आहे ना तो पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, कारण की हे उकळायला लागलं ना की हे चटचट उडायला लागतं, अंगावर उडण्याची सुद्धा शक्यता आहे. यासाठी उकळी यायला लागली ना की याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून हलवत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. इथे आता तुम्ही बघू शकता याला उकळी आलेली आहे आणि हे चटचट असं उडायला लागलेलं आहे. हे आपल्या अंगावर उडू नये आणि आपल्याला चटकाही बसू नये यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. चमचा याच्यामध्येच ठेवायचा आणि झाकण असं तिरकं ठेवून द्यायचं. अधूनमधून हे आपल्याला हलवूनही घ्यायचं आहे, म्हणजे खालून करपलं जाणार नाही. एक दहा ते पंधरा मिनटं लागतात आपल्याला हे आटण्यासाठी. टायमिंग थोडंसं कमी जास्ती होऊ शकतं, पण मधून मधून आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तुम्ही ते बघू शकता हे आता आटलेलं आहे, पहिल्यापेक्षा थोडंसं कमी झालेलं आहे. हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
तुम्हाला जर असं समजत नसेल ना तर थोडंसं मिश्रण आहे ना प्लेटवरती घ्यायचं आहे आणि ते चेक करायचं आहे की व्यवस्थित आटलं आहे की नाही, याच्यामधला पाण्याचा अंश पूर्णपणे आटलेला आहे की नाही. इथे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त असा सॉस आपला इथे तयार झालेला आहे, पहिल्यापेक्षा घट्ट झालेला आहे. इथे मी आता तुम्हाला प्लेटवरतीही घेऊन दाखवते. तुम्ही बघू शकता इथे असं थोडंसं सॉस प्लेटवरती घ्यायचा आहे आणि प्लेट थोडीशी तिरकी करायची आहे आणि तो खाली सरकतोय का हे बघायचं. तुम्ही बघू शकता अजिबात इकडे तिकडे सरकत नाही आणि पाणीही असं वेगळं होत नाही. इथे आपला सॉस तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि सॉस आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. इथे आपला सॉस तयार झालेला आहे, पूर्णपणे इथे थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर हा अजून थोडासा घट्टसर होतो. याच्यामध्ये थोडा जरी पाण्याचा अंश शिल्लक राहिला ना तर आपला सॉस लवकर खराब होतो, जास्त दिवस टिकत नाही. यासाठी आटवून घेताना व्यवस्थित आटवून घ्या. जेव्हा आपण प्लेटवर घेऊन चेक करत असतो ना तो अजिबात असा खाली सरकला गेला नाही पाहिजे, इकडे तिकडे उगळला गेला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये थोडाही पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. जर असं वाटत असेल की याच्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश शिल्लक आहे तर अजून थोडा वेळ आटवून घ्या, म्हणजे मस्त असा जास्त दिवस आपला सॉस टिकेल. सॉसला एकदम रेड कलर येण्यासाठी याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा फूड कलर ॲड केलेला नाही. हा नॅचरल सॉसचा कलर आहे. जर तुम्हाला अजून डार्क कलर हवा असेल ना तर tomato शिजवत असताना त्याच्यामध्ये छोटा तुकडा बिटाचाही तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे अजून डार्क कलर येईल. सॉस थंड झाल्यानंतर एखाद्या कोरड्या काचेच्या बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला ना तर आरामात जास्त दिवस टिकतो, अजिबात खराब वगैरे होत नाही. याला फक्त पाण्याचा हात लागला जाणार नाही किंवा पाण्याचा चमचा लागला जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, म्हणजे सॉस आपला जास्त दिवस टिकतो. घरामध्ये कोणतीही भाजी बनवली नसेल ना तर चपातीसोबतही हा सॉस तुम्ही खाऊ शकता. एकदम मस्त लागतो, चवीला अप्रतिम लागतो. एकदा जरूर करून पहा. एकदा तुम्ही हा सॉस बनवला ना घरी तर बाहेरून सॉस अजिबात विकत आणणार नाही याची मला खात्री आहे. एवढा हा मस्त आणि टेस्टी होतो. हा सॉस तुम्ही रोज मुलांना देऊ शकता, कारण की आपण हा घरी बनवलेला आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी सगळ्यांसोबत नक्की शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.